नमस्कार मंडळी, vatratayan youtube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. संसदेचं अधिवेशन संपलं. शेवटच्या दिवशी नरेंद्र मोदींनी जे भाषण केलं ते पुढच्या निवडणुकांचं सूतोवाच होतं. याचाच अर्थ निवडणुका जवळ आल्यात आणि निवडणुका जवळ आल्यामुळं आता सगळे राजकीय पक्ष आक्रमक झालेत. शिव्या, टोले, टोमणे यांची उधळण सुरू झाली आहे. ही आजची पार्श्वभूमी आणि सगळेच राजकीय पक्ष आता त्या थराला गेलेत. ऐका, आजच्या वात्रटिकेचं शीर्षक आहे शिव्यांचा भडीमार म्हणे चारशे पारवाले तडीपार. शिव्यांचा भडीमार म्हणे चारशे पारवाले तडीपार. राजकीय महाभारतात वार पलटवारांचा भडीमार. संजय उवाच, चारशे पारवाले आता नक्की तडीपार. निवडणुकीची नांदी झाली, धुरळा तर उडला आहे, शिव्यांचा सूर चढलाय, छान टिपेला भिडला आहे. वागळेंच्या एंट्रीनं मुक्ताफळं गँगला फिके पाडले, ताई अक्कांनी ठेवणीतले शब्द पुन्हा बाहेर काढले. संसदीय पद, मान, प्रतिष्ठा चक्क बासनात गुंडाळली. अपशब्दांची पोथी काहींनी उकिरड्यावर ढुंडाळली. शेंबडं पोरगही सांगतंय यावेळी कोण जिंकणार, 100% कुत्रं भुंकणार, संशयाची माशी शिंकणार. गरळ ओकणाऱ्यांमुळं वातावरण जबरदस्त झालंय. कुणी मस्त, कुणी सुस्त, तर कुणी उद्ध्वस्त झालंय. मंडळी, ही होती आजची vatratika. नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर उद्या भेटूया छानशा वात्रटिकेसह. मनापासून धन्यवाद.